नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. आज एक अत्यंत आनंदाची वार्ता मी आपणास देतोय की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या कक्षा ओलांडून आता दिल्लीला भरणार आहे, अशी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने घोषणा केलेली आहे. मी तिचं स्वागत करतो आणि त्याचं अभिनंदन करतो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहावं हे योग्य नव्हतंच, कारण पूर्वी महाराष्ट्राबाहेरही भरले होते, दिल्लीतही भरलं होतं, पण ते स्वतंत्र महाराष्ट्र अस्तित्वात येण्याच्या आधीची गोष्ट आहे. आज महाराष्ट्र एक स्वतंत्र राज्य, आर्थिकदृष्ट्या संपन्न, एक प्रागतिक, एक पुरोगामी आणि सर्वार्थाने महाराष्ट्राचं नेतृत्व करत असलेलं राज्य, ते राज्य आज साहित्यिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, भाषिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये दुय्यम बनू लागलं होतं. उदाहरणार्थ, महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत, कोणत्याही पक्षाचे असो, पण ते मराठी आहेत. या मराठी खासदारांना एकत्र येऊन आपण मराठी भाषेच्या प्रश्नाविषयी एकत्र यावं आणि संसदेत प्रश्न विचारावे असं कधी वाटलं नाही. हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक दुर्दैव आहे. उदाहरणार्थ, अभिजात मराठी हा विषय गेली 13-14 वर्ष केंद्र सरकारकडे प्रलंबित असतानाही मराठी भाषेला अभिजात मराठी हा दर्जा अजूनही मिळू शकलेला नाही, हे याचं निदर्शक आहे. दुसरी गोष्ट अशी की मराठी भाषा अभिजात आहे, ती स्वतंत्र आहे, ती संस्कृतपासून निर्माण झालेली नाही असं खरं तर मराठी साहित्यिकांना वाटत नाही. आणि हे कोणाला वाटत नाही नेमकं, हे जर आपण पाहिलं तर यामध्ये वैदिक धर्मीय उच्चवर्णीय जे साहित्यिक आहेत त्यांना मराठी ही स्वतंत्र भाषा आहे असं वाटत नाही. हे एक दुर्दैवी वास्तव आहे आणि याच लोकांमुळं मराठी भाषेचं अभिजातपण हे रोखलं गेलेलं आहे केंद्राकडनं गेली 14 वर्ष. अशा अवस्थेत मराठीने, मराठी साहित्याने जे मराठी भाषेवर जगतं त्यातले साहित्यिक असोत, प्रकाशक असोत, साहित्य संस्था असोत, ते सर्वसामान्य मराठी बोलणारे, मराठी भाषा जगणारे, मराठी मातृभाषा असणारे 14 कोटी लोक असोत. या सर्वांनी हे गाऱ्हाणं, हे दुःख, ही वेदना, ही मागणी कोणापुढे करायला पाहिजे? केंद्र सरकारपुढे. दुसरी गोष्ट, आज मराठी भाषा उदंड साहित्य त्यात निर्माण होतं. फार फार मोठे साहित्यिक उच्चवर्णीयांपासून ते बहुजनांपर्यंत, दलित आदिवासींपर्यंत निर्माण झालेले आहेत. मग ते नामदेव रसाळ असोत, उद्धव शेळकेंसारखे असोत, रवा दिघेंसारखे असोत, उद्धव शेळकेंसारखे असोत, निर्माण झाले. पण त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर स्थान मिळालेलं नाही. का मिळालं नाही याचं कारण असं आहे की मुळात मराठी साहित्य हे महाराष्ट्राच्या बाहेर जाण्यासाठी प्रयत्न झालेले नाही आणि अन्य भाषिकांनी मराठी भाषेतलं हे उत्कृष्ट साहित्य त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये अनुवादित करण्यासाठी पुढाकार घेतला नाही, कारण त्यांना माहीतच नाही. आता माहीतच नाही, कोणी सांगितलंच नाही, ते त्यांना कळणार कसं? हे कळण्याचा एकच मार्ग असतो, ते म्हणजे एक साहित्य संमेलन की ज्याच्यामध्ये अन्य भाषिकही लोक उत्साहाने येतात आणि ते तुमच्या भाषेतले कोण मोठे लेखक आहेत त्यांची माहिती घेतात, कोण महान चित्रकार आहेत त्याची माहिती घेतात, कोण महान अभिनेते आहेत, चित्रपट निर्माते आहेत, नाट्य निर्माते आहेत, नाट्य लेखक आहेत, नाटककार असेल त्याची माहिती घेतात. मराठी भाषेत हे आजतागायतपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे मराठी भाषेतले विजय तेंडुलकर असोत की प्रेमानंद गजवी असोत, यासारख्या महान नाटककारांना सुद्धा जे राष्ट्रीय पातळीवर स्थान मिळायला पाहिजे होतं ते दुर्दैवाने मिळालेलं नाही. हे कोणी करायचं? हे कार्य शेवटी एक मराठी भाषकांची, मराठी साहित्याची उच्च संस्था असलेल्या साहित्य मंडळाने आणि त्याच वेळेस साहित्य संमेलनाने करायचे असते.
आणि दिल्लीत साहित्य संमेलन होणार हे आज घोषित केलं महामंडळाने. ही फार त्यांची अभिनंदनास्पद गोष्ट आहे. त्यांचे मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. सर्वांनीच करायला पाहिजे. त्यांनी घोषणा केली, कारण दिल्लीला होणं याचं महत्व वेगळं आहे. एक तर देशाची राजधानी आहे, राजकारणाचं केंद्र आहे, संस्कृतीचं केंद्र आहे आणि अखिल भारतामध्ये ज्या घडामोडी होतात त्याचा तो एक माउथ पीस आहे. तेथे आपण काही केल्याखेरीज देशभरचे पडसाद उमटत नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. आज साहित्य महामंडळाने घोषणा केली आणि लगेचच प्रकाशक मराठीतले जागे झाले आणि त्यांनी विरोध सुरू केला. कशाला दिल्लीत द्यायचं, जायचा यायचा खर्च, त्या स्टॉलचा खर्च आणि पुस्तकं विकत घेणारा कोण? त्यांचा हा अत्यंत स्वार्थी प्रश्न. साहित्य संमेलन हे पुस्तक विक्रीसाठीच फक्त असतं का? धंद्यासाठीच फक्त असतं का? व्यवहारासाठीच फक्त असतं का? यांना हा साधा प्रश्न सुद्धा पडला नाही. आणि भविष्यकाळात जे फायदे होऊ शकणार आहेत की मराठीतले साहित्य अनुवादित होईल, अन्य भाषांमध्ये जाईल, मराठी भाषेचा गौरव देशभर पसरेल का जगभर पसरेल, याची सुद्धा दूरदृष्टी आपल्या मराठी माणसाने गमावली. मराठी प्रकाशकांकडे ते नाहीच आहे. मी स्वतः प्रकाशक होतो, मी त्याही काळात पाहिले. मुळात प्रकाशक झालो कारण प्रकाशकांकडे दृष्टी नव्हती, ती देण्यासाठी झालो. परंतु अजूनही डोळे उघडलेले नाही. त्यामुळे मराठीची जी खरी साहित्यिक कर्तृत्व आहे, भाषेचं जे महात्म्य आहे, महत्व आहे, ते अजूनही राष्ट्रीय पटलावर आलेलं नाही. आपण नुसतं म्हणतो, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अरे होतं एकेकाळी आणि ते खरंही आहे. अटकेपार झेंडे तुंगभद्रेचे पाणी आपलेच घोडे प्यायले, सत्य आहे. पण तो इतिहास आजच्या लोकशाही राष्ट्रामध्ये, संविधानात्मक राष्ट्रामध्ये पुन्हा जिवंत करण्याचं काम कोणाचं आहे? तुम्ही आज मराठीमध्ये अगदी मामा वरेरकरांनी बंगालीतल्या असंख्य कादंबऱ्यांचा मराठीत अनुवाद केला. हिंदीतल्या प्रेमचंदांपासून फणीश्वरनाथ रेणू यांच्यापर्यंत हिंदीतले मराठीत अनुवाद आपण पाहिले. अगदी गुजरातीमधल्या सरस्वती चंद्र सारख्या कादंबरीचे अनुवाद आपण मराठीत पाहिले. दक्षिणेतले असंख्य SL भैरप्पांसारख्या लेखकांचे अनुवाद आपण मराठीत पाहिले. पण मराठी लेखकांचे अनुवाद अन्य भाषेत का नाही? त्यांना माहीतच नाही. त्यांना जर माहीतच नसेल ते कुठून वाचणार किंवा समजून घेणार आणि नंतर त्यांच्या भाषेतही ते न्यायचा प्रयत्न करणार, हे शक्य आहे का? शक्य नाही. एखाद्याला ब्राहुई भाषाच माहीत नसेल, ब्राहुई भाषेत काय निर्माण होते हेच माहीत नसेल, त्याचा अनुवाद रूपांतर कोण करणार? मराठीचं आज नेमकं तसंच झालेलं आहे. हे चित्र बदलायचं असेल तर मराठी भाषेची संमेलनं ही देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या राजधानीत व्हायला पाहिजे आणि आता दिल्लीत होणार आहे, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, अभिजात मराठीचा दर्जा हा दिल्लीकडेच अडकून पडलेला आहे. जर हा लढा दिला, जर तिथे संमेलन घेतलं तर मराठी भाषा अभिजात कशी आहे हे आपल्याला अजून उच्च रवाने सांगता येईल, राष्ट्रीय पातळीवर सांगता येईल. आणि ते सांगितलं तर इतरांना त्याचा गंभीरपणे विचार करावा लागेल आणि मराठी भाषा अभिजात होती, आहे आणि राहणार. यासाठी आज आमचं साहित्य कुठे आहे, कसं आहे आणि आम्ही उद्याचा देश म्हणून, राज्य म्हणून, समाज घटक म्हणून काय विचार करतो याचं चित्र आम्हाला दाखवता येईल याची मला खात्री आहे. मी संजय नहार यांनी यासाठी पुढाकार घेतला.
मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे आणि साहित्य महामंडळाची मी आभार मानतो आणि तमाम मराठी बांधवांना आवाहन करतो की दिल्लीत होणार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यशस्वी करा. हे फक्त अमुकच जाती जमातीचं आहे अशा लेबल लावण्याच्या भानगडीत पडू नका आणि एक मराठी म्हणून, आम्ही मराठी, आमची जात मराठी, आमचा धर्म मराठी, हीच भावना उराशी बाळगा. मला असं वाटतं हे संमेलन नक्कीच यशस्वी होईल आणि ते व्हावं ही माझी सद्भावना आहे. धन्यवाद. नमस्कार.